कलामंच समूह आयोजित काव्यवाचन स्पर्धा, विषय मनाच्या अंगणात. सहभाग कवी काशिनाथ जोहरे, छत्रपती संभाजीनगर. मन विचार विचार कल्पनेचे हे आवार, मन विचार विचार कल्पनेचे हे आवार, कधी आवरत नाही त्याला व्यसनच नाही, जसे मोकळे शिवार. मन विचार विचार कल्पनेचे हे आवार. स्वप्नांचा बाजार मना नाही किनार, बने क्षणिक सोनार घडविते अलंकार, बाग त्याची ही तयार. मन विचार विचार कल्पनेचे हे आवार, कधी आवरत नाही मना व्यसनच नाही. मन मनाचा संसार विचार हे आरपार, करी नवे कारभार नाही लागेनाच थांग, घेई येई लटकाच राग, सैरा वैरा असं पळे मन मनाचे काजवे, मन भलतेच लाजरे खुदू खुदू ते हासरे, भाव नुसते दासरे. मन विचार विचार कल्पनेचे हे आवार, कधी आवरत नाही त्याला व्यसनच नाही, जसे मोकळे शिवार. मनाची खोलती खोली मन मनालाच बोली, मन काढते रांगोळी मन असेच अबोली, मागे सुवर्ण कांचोळी. मन विचार विचार कल्पनेचे हे आवार. मन म्हणे झाली रात मी आलो तिमी रात, किती किती मला साथ, मन होत बेफाम मुळी लागेना लगाम, घालते हातात हात कधी पायही पायात, सावरावे काशीनाथ. मन विचार विचार कल्पनेचे हे आवार, कधी आवरत नाही त्याला व्यसनच नाही, जसे मोकळे शिवार. मन विचार विचार.